जे लोक बाहेरचे येऊन घरं बंगलं बांधून राहतात, मग त्या लोकांची घरं तोडत नाही आणि श्रीमंत आहे आणि त्याला काही करू शकत नाही, मग गरिबांच का घर तोडतात? आणि एवढी वर्ष राहून आम्ही समजा या जागेमध्ये आमचे आई वडील सुद्धा होते, ते पण गेले आणि त्यापासून आम्ही राहतो इथं. पण आधी हे बंगलोवाल्यांनी घर आमचं असं म्हणजे का बंगलोवाले अधिकार दिलेला का तर तोडायचं घर, ते कोणी विचारायला आले नाही. तिची आईपात थोडी थोडी तिने 15 वर्ष समजा ती कामाला ते जेवढी वर्ष काम तिने केलं आणि थोडं थोडं तिने 5 वर्ष तिने सामान जमा केलं आणि त्याप्रमाणे आता तिला असं वाटलं की इथं वाघ येतात, तिने घर बनवलं ते आणि नगरपालिका येऊन तोडून ना सगळं सत्यानाश लावून गेले. मग विधवा बाई करणार काय आणि मुलं कुठं ठेवणार? ते रस्त्यावर ठेवणार का? आता त्याही आम्हाला बोललं नाही, त्याही केलं, त्याही काहीच सांगलं नाही आणि ते येऊन डायरेक्ट तोडलं. मग त्यांना कोणतरी सामील असल्याशिवाय का होणार आहे का असं? शेट्टीनेच केलेलं सगळं. सर येऊन नगरपालिकेने तोडलं आणि एवढी वर्ष राहून आम्ही समजा या जागेमध्ये आमचे आई वडील सुद्धा होते, ते पण गेले आणि त्यापासून आम्ही राहतो इथं. पण आधी हे बंगलोवाल्यांनी घर आमचं असं म्हणजे का बंगलोवाले अधिकार दिलेला का तर तोडायचं घर, ते कोणी विचारायला आले नाही, कोणी समोर सुद्धा आले नाही. आणि जेव्हा झोपडं होतं तेव्हा पण आम्हाला काय कोणी सांगितलं नाही. जेव्हा तिची आयपत थोडी थोडी तिने 15 वर्ष समजा ती कामाला ते जेवढी वर्ष काम तिने केलं आणि थोडं थोडं तिने 5 वर्ष तिने सामान जमा केलं आणि त्याप्रमाणे आता तिला असं वाटलं की इथं वाघ येतात, काही काही जनावर येतात, काही पण येतात. मग तिथे येऊन ती काय बोलली का माझं घर बांधायचं आहे, पण तिला माहिती नव्हतं का महानगरपालिका आपण एक कागदपत्र बनवावा करून, पण तिला काहीच माहिती नव्हता म्हणून तिने घर बनवलं ते आणि नगरपालिका येऊन तोडून ना सगळं सत्यानाश लावून गेले. मग विधवा बाई करणार काय आणि मुलं कुठं ठेवणार? ते रस्त्यावर ठेवणार का? हा.
किती वर्षापासून तुम्ही राहता? किती पिढ्या आहे तुमच्या इथे गेल्या?
आमच्या इथं 2-3 पिढ्या गेल्या. आमच्या आता माझ्या आई वडील गेले, माझे 2 भाव गेले, एक बहीण गेली, मग इथंच राहतो आम्ही. अशा पिढ्या आमच्या पहिल्यांच्या पण पिढ्या गेल्या असतील, त्या बाबा आमच्या वडिलांना पण माहिती असतील. मग ते लोकांनी असा एवढा पण विचार नाही केला का बुलडोजर येऊन त्याही घराला धक्का लावून त्याही मोडला. ते आम्हाला त्यांना बोललो का तुमचा कोणीच जरी जमीनवाला असला त्याला आम्हाला समोर उभा करा आणि त्याच्याशी बोलणं करा, पण ते लोक पण सुद्धा बोलले नाही.
तुम्हाला महानगरपालिकेकडून नोटीस देण्यात आली होती का काय?
ते आलेले ते संध्याकाळचे आम्हाला काहीतरी 6 ते 6:30 वाजता आले आणि 24 तासाचा आम्हाला टाइम दिला. मग आम्ही दुसरं करणार काय?
तुमची काय सुनावणी घेतली होती नोटीस दिल्यानंतर?
आम्हाला कायच नाही सांगितलं त्यांनी.
काहीच नाही सांगितलं, येऊन ना 4:30ला तोडलं पूर्ण.
ओके. आता तुमच्या घराचं किती नुकसान झालंय?
आता आमच्या घराचं पूर्णच नुकसान झाले, तर आता त्याला काय आम्ही करणार? आम्ही कसं सांगणार का का किती हे झाले ते? पण लक्ष तर दिसतंयच ना, सगळे सर्वांना दिसतंय ना किती नुकसान झालेले आहे ते. एवढं समजा सामान आम्ही भरलेलं ते, पण तिने का अजून कर्ज काढलेलं आहे, तो कर्जासाठी ती मरायला तयार होती की मी बोलते कर्ज कसा काढणार आता, मी लोन काढलेला कसा भरणार? मी बोलते आता मरायलाच जात आहे. मी बोललो तू मरू नको, तुझी मुलं कुठं हे करणार? आज तू आहे, तुझी मुलं आहेत. मी जर समजा किती आत्या आहे, आत्या जर समजा तुझी 1-2 दिवसांनी मग आत्या पण गेले, मग तुमच्या मुलाला कोण सांभाळणार, कोण बघणार? हे करून आम्ही संघटनाची माणसं पण बोलवली, त्यांना पण थांबवलं. एक रातभर ती संघटनाची माणसं आमच्यासाठी थांबले होते.
मग तुम्ही कुठल्या नगरसेवक आमदारांकडे मदत मागायला गेले होते का?
आम्ही नगरसेवक कोणाकडे मांग सांगे काय सांगायलाच नाही गेलो.
आता इकडचे प्रताप सरनाईक आमदार आहेत, त्यांच्याकडे काय मदत मागशाल? काय अपेक्षा आहे त्यांच्याकडनं मदतीची?
आता आम्हाला मदतीची, आम्हाला घर कसं आहे, कसं उभं करायचं ते आम्हाला करून द्या आणि थोडं आम्हाला मदत करा आणि आमचं घर उभं करून द्या.
आणि अधिकारी दबावाखाली काम करत असं वाटतं का तुम्हाला? अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी कोणाच्या सांगण्यावर ना, कोणाच्या दबावावर ना?
अधिकारीबद्दल काय सांगू इच्छिता? जे अधिकारी आहेत तुमच्यावर अन्याय केलाय का अधिकाऱ्यांनी? ज्यांनी घर तोडलं त्यांनी तुमच्यावर अन्याय केलाय का?
आणि नाही तर समजा आता घर मोडलं तर आमच्या अन्यायच झालंय ना, आता दुसरं काय आहे? घरच मोडलं त्याही. आता त्याही आम्हाला बोललं नाही, त्याही केलं, त्यांनी काहीच सांगलं नाही आणि ते येऊन डायरेक्ट तोडलं. मग त्यांना कोणतरी सामील असल्याशिवाय का होणार आहे का असं? कोणीतरी बाहेरचा माणूस, कोणी गावचा माणूस, कोणीतरी त्यांनी सांगितलंच असेल ना काही जाऊन तोडा करून.
कुणाच्या सांगण्यावरून तोडलं तुम्हाला असं वाटतं?
आता कोणाच्या सांगण्यावरून तर आम्हाला काय समजतच नाही असं, म्हणून आम्ही गपचूप राहिलो. पण शेटीनेच केलेलं सगळं सरी.
ज्या कोणी व्यक्तीने तक्रार टाकली आहे तो कधी तुमच्याकडे इथे आला होता का तुम्हाला बोलायसाठी?
आता शेती नाहीच आला, कधीच नाही आला. आणि कधीच त्यांनी सांगितलं नाही आम्हाला का हे बनवू नका, बांधू नका, काय नका. आणि इथे झोपडीमध्ये झोपड्या होता तर तो बोलला का ते कधी बोलायला नाही असं आलं का झोपडा हाय तर हे कधी बांधू नका, तुम्ही असंच राहा, असं पण काय बोलला नाही तो. नगरपालिकेमध्ये पण जाऊन आम्ही सांगितलं असं का तो माणूस आम्हाला बनवून देत नाही, मग आम्ही राहणार कुठं, असं पण आम्ही सांगितलं. तर गेलं घर कोसळायला आलं, पडायला आलं, पाणी घुसत होता, मुला त्यांची पाण्यात झोपत होती, ती आतरून सकाळ रात्रीचे पुसायची आणि सकाळचे वाळवायची आणि परत रात्रीचे ते झोपायचे ना. आज ते लोकांनी अत्याशावडी केली तर आमची भांडी वगैरे, तिचे कपडे वगैरे सगळं, ते कपडे वगैरे सगळे आतमध्येच आहेत, अजूनपर्यंत आम्ही हात नाही लावला त्याला.
स्टॉप.
ज्याने तक्रार टाकली होती त्यांचे तुमचं बोलणं झालं होतं आणि तो बोललेला की मी जे नुकसान झालं ते भरपाई करून देतो.
तो काय बोलला म्हणा का म्हणजे आम्ही जे आम्ही कोण तुम्ही बोलता, तर बोलला आम्ही आमचं घर तुटलेलं, आम्ही ते व्यक्ती बोलतोय.
त्याचा
तर तो काय बोलला की बोलते आम्हाला एक दिवसाचा वेल द्या. तर आम्ही त्याला कालचा वेल दिला, आजचा वेल दिला. आज तो सकाळी येणार होता आणि तोच बोलला का बोलते तुमची भरपाव काय जे आहे ते आम्ही बोलते बांधून देतोय. आणि त्याला सकाळी फोन केला, तो बोलतोय की मी बोलते माझा माणूस पाठवतोय. मी बोललो माणूस कशाला पाठवतो तू, का कशासाठी माणूस पाठवतो? बोलते मी तुम्हाला पैसे भरपाईचे देतोय. मी बोललो पैसे नको आम्हाला, आहे आम्हाला घर ते आहे ते आम्हाला बनवून द्या. आता सांगायची गोष्ट, त्या तो माणूस व्यक्ती आमच्या समोरच येत नाही आणि तो काय भरपाव देतोय अगर नाही देत, मग तो काय समोर येतच नाही, तो काय सांगतच नाही, मग त्याच्यावर विश्वास कसा आम्ही ठेवणार? मग आम्हाला दुसरा पाऊल उचलायला आम्ही तयार आहे. आम्ही नगरपालिकेमध्ये पण जायला तयार आहोत, आम्ही पोलीस स्टेशनला पण जायला तयार आहोत. आणि जर तो पोलीस स्टेशनला जर नाही आला तर त्याला आम्हाला खेसायचा पण आम्हाला अधिकार आहे. कारण बरोबर आम्हाला रहिवासी आम्ही माणसं आहे. जे लोक बाहेरचे येऊन घरं बंगलं बांधून राहतात मग त्या लोकांची घरं तोडत नाही आणि श्रीमंत आहे आणि त्याला काही करू शकत नाही, गरिबातच का घर तोडतात?